जुईनगर येथील गावदेवी हॉल येथे विभाग प्रमुख हरीश इंगवले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शिवसेना नेते राजन विचारे, इतर मान्यवर पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी हरीश इंगवले चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे रुग्णवाहिकेचे लोकार्पण शिवसेना नेते राजन विचारे व उपनेते श्री विठ्ठलराव मोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याशिवाय ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप व कॅरम स्पर्धेतील विजेत्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आली. प्रभाग क्रमांक 31 तर्फे युवासेना नेते आदित्य ठाकरे यांच्या 13 जूनच्या वाढदिवसापासून ते 19 जूनच्या शिवसेना वर्धापन दिन व हरीश इंगवले यांच्या वाढदिवसापर्यंत विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये मंगलप्रभू हॉस्पिटल जुईनगर येथे रुग्णांना फळ वाटप, पर्यावरण प्रेमी आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, ज्येष्ठ नागरिकांसाठी कॅरम स्पर्धा, गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्यांचे वाटप, स्वामी समर्थांच्या मठामध्ये महाप्रसादाचे आयोजन, होम हवन पूजा या सर्व उपक्रमांचे आयोजन हरीश इंगवले व प्रभागातील शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी केले होते. या कार्यक्रमाला शिवसेना नेते राजन विचारे, उपनेते विठ्ठलराव मोरे, संपर्क प्रमुख MK Madvi, जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, जिल्हा संघटिका रंजनाताई शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख संतोष घोसाळकर, उपशहर प्रमुख गणेश घाग, शिवाजीराव शिंदे, विभाग प्रमुख राजेश पोसम, शाखा प्रमुख राजेश पुजारी, मंगेश मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विभाग प्रमुख अजय पवार यांनी केले. या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी हरीश इंगवले यांची प्रशंसा करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.